अजित पवारांच्या दबावाखाली ही जागा केवळ त्यांना ताब्यात देण्यात आली शासनाच्या.
कुठल्याही शासकीय जमिनीचा जेव्हा प्रपोजल येतं तेव्हा ते प्रपोजल अधिकारी तयार करतात आणि ते व्यवस्थित सगळं मागणी घेऊन तयार करतात. ही जमीन म्हाडाची होती आणि म्हाडाची जमीन घेताना शासनाने म्हाडाच्या कन्सेंटनी ती जमीन म्हणजे म्हाडाच्या संमतीने ती जमीन आलेली आहे. ते असं नाही आहे की लगेच ती जमीन ताब्यात घेतली, त्याचा आदेश व्यवस्थित झाला. आदेश झाल्यानंतर मग सातबारा सदरी त्याच्या नोंदी झाल्या आणि मग ते काम सुरू झालं. जेव्हा आपण ताबा दिला त्यानंतर ते काम सुरू झालं, त्याच्या अगोदर ते काम नाही सुरू केलं. आणि ही जी जमिनीचा ताबा होता, ह्या जमिनीच्या ताब्याच्या अगेन्स्ट सुद्धा, ह्या प्रोसिजरच्या अगेन्स्ट सुद्धा ही लोक कोर्टात गेले होते आणि तिथं त्यांचा दावा जो होता, इंजंक्शनचा दावा म्हणजे मनाई मागण्याचा दावा, मनाई मागण्याचा दावा तिथं फेटाळलेला आहे. तो दावा सुरू आहे पण मनाईचा दावा तो फेटाळलेला आहे. म्हणजे हे काम करू नये, इथं कुणाला हे करू नये, तर तो दावा जो आहे तो फेटाळलेला आहे मनाईचा.
त्यांनी असा देख त्यांनी असा देखील आरोप केला की हे प्रकरण न्यायप्रविष्ट असताना प्रांताधिकाऱ्यांनी स्वतःच्या अधिकाराचा गैरवापर त्या ठिकाणी केला, न्यायालयाचा अपमान त्या ठिकाणी केला.
न्यायालयाचा अवमान होणार असेल तर न्यायालय कंटेम्प्ट ऑफ कोर्ट खाली कारवाई करतं. असं नाहीये की इश्यू काय आहे की ह्यात कुठलाही मनाई हुकूम नाही. म्हाडाने सुद्धा इथल्या न्यायालयामध्ये त्यांच्या विरोधात म्हणणं मांडलेलं आहे आणि म्हाडाला पर्यायी जमीन आपण गोजूबावीमध्ये उपलब्ध करून दिली, त्याची मोजणी होते, त्याची मोजणीवर त्याचा प्लॅन तयार होणार आहे. या सगळ्या गोष्टी आहेत.